श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे वार शनिवार 26 जुलै आणि या दिवशी आलेला आहे श्रावण महिन्यातील पहिलाच श्रावणी शनिवार. श्रावण महिन्याला खूप महत्त्व असतं. या श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक प्रकारचे व्रत वैकल्य हे आपल्या घरामध्ये करत असतो. त्यामध्ये श्रावणी सोमवार आणि श्रावणी शनिवार या 2 दिवसांचं व्रत हे प्रत्येक घरामध्ये केलंच जातं. आणि ज्यावेळेस आपण श्रावणी शनिवारचं व्रत करतो त्यावेळेस आपल्यावरती शनिदेवाची कृपा ही अखंड राहते, मारुतीरायाची कृपा आपल्यावरती अखंड राहत असते. श्रावणी शनिवारचं व्रत केल्यामुळे सर्व पापांपासून आपल्याला मुक्तता मिळत असते, सर्व दुःख दोष दारिद्र्य अडचणी यापासून देखील आपल्याला मुक्तता मिळत असते. तर या श्रावणी शनिवारी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे, जेणेकरून आपलं करोडोंचं कर्ज जर असेल तर ते फिटून जाईल, आपल्या नशिबाचा भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये Om namah shivay लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून महादेवांची तुमच्या कुटुंबावरती मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. श्रावण शनिवार म्हटलं की या दिवशी आपण शनिदेवांची उपासना करत असतो. श्रावण महिना हा खूप पवित्र महिना असतो. या महिन्यामध्ये असं म्हणतात की भोलेनाथ जे आहे तर ते आपल्या सासरी येत असतात, म्हणजेच काय तर कैलास पर्वतावरनं ते पृथ्वी तलावरती येत असतात आणि श्रावण महिना भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय असतो. या महिन्यामध्ये आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे काही प्रभावी उपाय सांगितले जातात, ज्या काही सेवा सांगितल्या जातात त्या जर आपण केल्या तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा जो आहे तर तो होत असतो. या महिन्यामध्ये पृथ्वी तलावरची जी सकारात्मक ऊर्जा असते, जे शिवतत्व असतात तर ते रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने जास्त प्रमाणात कार्यरत असतात. आणि या शिवतत्वांमध्ये जर आपण आपल्या घरासाठी, घराच्या प्रगतीसाठी, कुटुंबासाठी, मुलांसाठी काही उपाय केले तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा हा होत असतो. तर असाच हा एक प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. उद्या आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. आता हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे बघा. सर्वांनाच माहीत आहे की पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि त्याचबरोबर माता लक्ष्मी ह्या निवास करत असतात. शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती, नोकरी प्राप्ती, कर्जमुक्ती यामधील ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर तर होतातच, पण त्याचबरोबर घरामध्ये असणारा पितृदोष जो आहे तर तो देखील नष्ट होत असतो. शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे शनीच्या साडेसातीपासून सुद्धा आपल्याला सुटका मिळत असते. म्हणजेच काय, तो जो काही त्रास आहे आपला तर तो देखील कमी होत असतो. शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा ही विशेषतः करून केली जाते, कारण यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद हा टिकून राहत असतो. त्यासाठीच आपल्याला या शनिवारी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत अडचणी अडथळ्यांमध्ये तो खर्च होऊन जात असेल, जीवनामध्ये सतत दारिद्र्य, दुःख, दोष यांचा सामना तुम्हाला करावा लागत असेल, घरामध्ये आलेली लक्ष्मी ही स्थिर राहत नसेल, त्याचबरोबर आजारपण, संकटे हे सतत घरामध्ये येत असेल, त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला काम करण्याचा कंटाळा येत असेल, एखाद्या दुसऱ्या व्यक्तीच्या घरी आपण गेलो तर आपल्याला खूप प्रसन्न वाटतं, पण तेच आपल्या घरामध्ये आपल्याला काम करण्याचा कंटाळा येतो, पती पत्नीमध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. तुमच्या ज्या काही इच्छा असतात मग त्या धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, नोकरी प्राप्तीच्या संबंधीच्या जर तुमच्या काही इच्छा असेल तर त्या इच्छा तुमच्या जर पूर्ण होत नसेल तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या उपायाने नक्कीच आपल्याला चांगला जो फायदा आहे तर तो होणार आहे. यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. भगवान सूर्यदेवांना अर्घ उद्या आवर्जून अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर सकाळी तुम्हाला 11 वाजायच्या अगोदर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता समजा तुम्हाला सकाळी 11पर्यंत जर टाईम नसेल तर मग संध्याकाळी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो 5 ते 7च्या कालावधीमध्ये करू शकता, काहीच अडचण नाही आहे. 5 ते 7चा कालावधी म्हणजे प्रदोष काळामध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं जे पाणी असतं तर ते भरायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि थोडीशी हळद तुम्हाला मिक्स करायची आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल तर त्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. त्याचबरोबर घरून जात असताना तुम्हाला एक प्रकारचा नैवेद्य जो आहे तर तो तयार करून घेऊन जायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, छोटीशी चपाती जी असते तर ती बनवून घ्यायची आहे. त्यावरती तुम्हाला थोडासा दही भात जो असतो तर तो ठेवायचा आहे. दही भात शक्य नसेल तर थोडीशी तांदळाची खीर जर शक्य असेल तर ती सुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला त्यावरती थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते टाकायचे आहे आणि हा नैवेद्य तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली घेऊन जायचा आहे. सर्वात प्रथम पाणी जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाच्या तुम्हाला 5 किंवा 7 प्रदक्षिणा मारायच्या आहे. मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. दिवा अर्पण करायचा आहे. दिवा तुम्ही मोहरीच्या तेलाचं अर्पण करू शकता. दिवा प्रज्वलित करायचा अगोदर दिव्याच्या खाली तुम्हाला थोडेसे तांदूळ जे असतात तर ते ठेवायचे आहे आणि त्यावरती दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर हा जो दही भाताचा नैवेद्य आहे तर तो तुम्हाला तिथेच त्या झाडाच्या खाली ठेवायचा आहे. तिथे तुम्हाला भगवान विष्णू देवी लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, तुमच्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा तुम्हाला जप करायचा आहे. तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या झाडाच्या प्रदक्षिणा देखील मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर स्वतःभोवतीच एक प्रदक्षिणा तुम्ही मारू शकता. आता सेम हाच जर उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा असेल तर संध्याकाळी फक्त तुम्हाला पाणी अर्पण करता येणार नाही, बाकीची जी काही क्रिया आहे तर ती सेम तुम्ही संध्याकाळी करायची आहे. फक्त पाणी हे पिंपळाच्या झाडाला संध्याकाळी अर्पण केलं जात नाही, त्यामुळे ही एक चूक तुम्हाला टाळायची आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो अशा पद्धतीने करू शकता. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप छान याचा फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. घरातील दुःख, दारिद्र्य, संकटे, अडचणी दूर होतील. तुमच्या घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकेल. घरामध्ये असणारं जे काही कर्ज असेल मग ते कर्ज तुमचं फिटत नसेल तर ते सुद्धा कमी होण्यासाठी मदत होईल. उद्या पिंपळाच्या झाडाचं एक पान नक्की तोडून आणायचं आहे आणि ते आपल्याला आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे. असं सलग तुम्ही 5 शनिवार करून बघा. 5 शनिवार तुम्हाला खूप छान रिझल्ट जो आहे तर तो बघायला मिळेल. नशिबाचा भाग्योदय हा झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर उद्या घरामध्ये बंद पडलेल्या ज्या काही इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, घड्याळ असेल, तुमचे काही इलेक्ट्रॉनिक बाकीच्या वस्तू असेल तर त्या सर्व बंद पडलेल्या वस्तू उद्या घरातून बाहेर काढायच्या आहे. त्याचबरोबर घराची व्यवस्थितपणे साफसफाई, स्वच्छता करून घ्यायची आहे. घराला जाळी जळमाटे कुठे लागलेले असेल तर ते संपूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचे आहे. घरामध्ये कुठेही धूळ, मिट्टी, माती राहणार नाही याची काळजी करायची आहे. घरामध्ये उद्या सकारात्मक वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कोणासोबतही भांडण, कटकट, वादविवाद जे आहे तर ते करू नका. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्या श्रावण शनिवारी करायचा आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप छान याचा फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.